हस्त नक्षत्राच्या शुभमुहूर्तावर श्री देव वैजनाथ आणि आरोग्य माता भवानी यांचा संपन्न झाला विवाह. चैत्र पौर्णिमेनिमित्त देवरवाडीत ऐतिहासिक दवना उत्सव भक्तिमय वातावरणात पार. महाराष्ट्र कर्नाटकातील हजारो भाविकांच्या उपस्थितीत मंदिर परिसर निघाला न्हावून.
चंदगड तालुक्यातील देवरवाडी येथील प्राचीन व ऐतिहासिक हेमाडपंथी वैजनाथ मंदिरात चैत्र पौर्णिमेनिमित्त दवना उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. मंदिर पुरोहित अमोल बर्वे व बसवराज पुजारी यांच्या मंत्रघोषात हस्त नक्षत्रांच्या शुभ मुहूर्तावर रात्री 12 वाजून 35 मिनिटांनी श्रीदेव वैजनाथ व आरोग्य भवानी मातांचा विवाह सोहळा पार पडला. या पावन सोहळ्यात महाराष्ट्र व सीमा भागातील हजारो भाविकांनी भक्तिभावाने हजेरी लावली. या उत्सवाचे विशेष आकर्षण म्हणजे मध्यरात्री पार पडलेला देव वैजनाथ आणि माता आरोग्य भवानी यांचा विवाह. कडोली तालुका बेळगाव येथून पायी पालखी सोहळा निघून वैजनाथ मंदिरापर्यंत आला. या सोहळ्यात कडोली गावातील ग्रामस्थ मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. मंदिर परिसर फुलांच्या सजावटीने आणि विद्युत रोषणाईने उजळून निघाला होता. संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. 12 एप्रिल रोजी मंदिरात भव्य यात्रा व विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. मंदिराचे जीर्णोद्धार कार्य सुरू असूनही चैत्र यात्रेचे महत्त्व लक्षात घेऊन जीर्णोद्धार समिती व ग्रामस्थांनी उत्तम नियोजन केले. 13 एप्रिल रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून हजारो भाविकांनी त्याचा लाभ घेतला. उत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी मंदिर समिती, ग्रामस्थ व स्वयंसेवक यांनी एकत्रित प्रयत्न केले. स्थानिक सल्लागार समितीचे सचिव शंकर भोगन, सदस्य अमोल भोगन, शिवाजी भोगन, पोलीस पाटील जयवंत कांबळे, शिवकुमार पुजारी, परसराम आढाव, प्रमोद केसरकर, रामू कांबळे, वैजनाथ भोगन, विजय सुतार, संघर्ष प्रज्ञावंत, अमृत भोगन, वैभव केसरकर, शंकर आढाव, नागेंद्र जाधव, जाधव बंधू आणि कमलेश्वर भक्त मंडळ कडोली यांच्यासह देवरवाडी पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.